नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली येथील कृष्णा नदीत जतमधील कनिष्ठ अभियंता अवधूत वडार यांचा मृतदेह आढळला. नातेवाईकांचा संशय आहे की ही आत्महत्या नाही तर घातपात आहे. वडार यांना आमदार सहाय्यक आणि पंचायत समिती कर्मचाऱ्यांकडून 6 महिन्यापासून त्रास दिला जात होता. पोलीस तपास सुरू असून नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय, जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही. सांगलीच्या कृष्णा नदी पात्रात बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंत्याचा मृतदेह आढळला आणि जिल्ह्यात खळबळ उडाली. अवधूत अशोक वडार असं या सरकारी अधिकाऱ्याचं नाव होतं. जत पंचायत समितीच्या बांधकाम उपविभागात ते कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत होते. ही आत्महत्या नव्हे तर घातपात आहे असा संशय नातेवाईकांना आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा आक्रमक पवित्रा नातेवाईकांनी घेतला आहे. कनिष्ठ अभियंता अवधूत वडार हे जतच्या बांधकाम उपविभागात कार्यरत होते. सांगलीच्या कृष्णा नदीत आज शनिवारी त्यांचा मृतदेह आढळून आला. प्राथमिकदृष्ट्या ही आत्महत्या असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत असला तरी नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केला आहे. वडार यांना आमदाराचा स्वीय सहाय्यक आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्याचा पती आणि पंचायत समिती कर्मचाऱ्यांकडून वारंवार त्रास दिला जात होता असा खळबळजनक आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला आहे.
जत येथे त्रासाला कंटाळून कनिष्ठ अभियंत्याची आत्महत्या. आमदाराच्या स्वीय सहाय्यकासह पंचायत समिती स्टाफवर आरोप. सांगलीच्या जत बांधकाम उपविभाग पंचायत समिती जत येथे कनिष्ठ अभियंता अवधूत अशोक वडार कार्यरत होते. आज त्यांचा सांगलीच्या कृष्णा नदी पात्रात मृतदेह आढळून आला. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. तर सांगली शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. तसेच आमदारांच्या स्वीय सहाय्यक आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य यांचे पती आणि पंचायत समिती स्टाफकडून त्रास वारंवार होत असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. तर ही आत्महत्या नव्हे तर घातपात असल्याचं नातेवाईकांनी आरोप केला आहे.